Hello students, today we are going to learn how to speak English. Sir, मला इंग्रजी येत नाही, मी काय करू? बाळा, तू फक्त हे माझे व्हिडिओ बघत राहा, तुला शंभर टक्के इंग्रजी येईल. बघा, इंग्रजी कशी बोला. तर इंग्रजी बोलत असताना बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच चुका करतो. बा, माझा एक मित्र होता, नाव सांगणार नाही त्याला, मग आमचे वैद्य सर म्हणायचे, सर बाळा तू प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तो काय करायचा, मला येते, मला गरज नाही. सरांनी आमच्या समजा इंग्रजी गणित दिले एखादं वाक्य, ते घरी प्रॅक्टिस करायचं नाही ना, मला येते. आणि परीक्षेमध्ये त्याची बोंबाबोंब झाली, शेवटी त्याला कमी मार्क पडले, पास झाला बिचारा. पण सांगायचं तात्पर्य की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपण जोपर्यंत प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत आपल्याला इंग्रजी शंभर टक्के येणार नाही. म्हणून मित्रांनो आपल्याला काय करायचंय, प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला काय करणार नाही. बघा इकडं बऱ्याच मुलांना वाटतं की सर मला सर्व येतं, मी कशाला प्रॅक्टिस करू. आता पहा या ठिकाणी साधे शब्द येतात एम is R. कुठं वापरायचे एम, कुठं वापरायचं? She am, he am, no it is not, I am. बघा या ठिकाणी एम कुठं वापरायचं, जेव्हा एखादं समजा I am a teacher. बघा एखादा विद्यार्थी असेल तो काय म्हणेल, आता मी म्हणणार ना, बघा I am a teacher. परंतु जेव्हा एखादा तो असेल, आता ही असल्यावर का म्हण, he is a teacher, no, yes, yes, no, what is he is a teacher, he am होईल का नाही. आता बघा he is a teacher, हा फरक तुमच्या लक्षात आला पाहिजे मित्रांनो. कसं होतंय, आपण बोलत राहतो सर मला येतंय, मी लय हुशार, नाही बा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. मी दहा वेळा सांगतो की प्रॅक्टिस करा. आता मी तुमच्यासाठी बा मित्रांनो लाईव्ह क्लास घेऊन येत आहे दोन दिवसानंतर, समजा रविवारपर्यंत. त्यामुळे काय करा की जर कोणी जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब करत राहिला असेल, सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह क्लासला जॉईन होता येईल. व्हिडिओ आवडला तर जॉईन व्हा, असं तर तुम्ही तर हुशार आहेतच पहिले, मला पण माहित आहे. बघा आपण ॲम बद्दल माहिती होता, ही असेल तर समजा तो असेल तर he is a teacher. आता I am a student, आणि अनेक असतील का म्हणा they are students. बघा एकसाठी I am आणि असेल they are. बघा हे फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे. बऱ्याच मुलांना वाटतं सर मला येते हो, आता एखाद दिवस तर ट्री असेल तर का म्हणा tree, this is a tree.
It is a tree. काय नेमकं काय म्हणायचं हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता पहा मित्रांनो, पुढे पहा, दुसरं वाक्य सांगतो, हे लिहून घेतलं असेल तुम्ही बघा. आता मी तुम्हाला सांगतो की मुलगी जर असेल एखादी, आता रमेश असेल माझा मित्र, तर त्या रमेशला काय म्हणायचं? रमेश ॲम म्हणायचं का रमेश आर म्हणायचं? इथं पहा, Ramesh Ramesh is a lazy boy. आता पहा, उदाहरण सांगायला मी तुम्हाला. आता इथं मी इज का घेतलाय? एखादी व्यक्ती असेल किंवा ही असेल, शी असेल, इट असेल तर आपल्याला इज घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी एम नाही घ्यायचं, आर सुद्धा घ्यायचं नाही. आता पहा, शी इज, आता शी कधी घ्यायचं म्हणजे इज कधी घ्यायचं? शी असेल, शी म्हणजे ती, आता तिला पण आपण इज घेतो. She is a, she is a student. पहा, she is a student. आपल्याला हे वाक्य घेत असताना लक्षात ठेवा की आपल्याला इज कधी घ्यायचं, एम कधी घ्यायचं, हे दोन लक्षात तुमच्या आले असेल. यू असेल, आता you is आहे का? नो. आता पहा, you are, you are, you are a clever boy, तू खूप हुशार आहेस. You are a teacher, you are a nurse, you are a doctor, you are a, असे आपण आर घेऊन, म्हणजे जेव्हा एखादं तू किंवा तुम्ही आपण म्हणतो तेव्हा त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आर घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता वी म्हणजे काय? वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही. यू आर, आता यू वरचं वाक्य सांगा, दुसरं वाक्य सांगा, यू आर अ डॉक्टर. काय म्हणले आणखी? आता वी म्हणल्यावर काय? We are students, we are students, आम्ही विद्यार्थी आहोत. आता सर we म्हणल्यावर बरेच ना, we are boys, we are म्हणजे आपण वी आर टीचर्स, म्हणजे जास्त जर असतील, आता I am teacher, I असेल तर मी एकटा असेल तर मी म्हणेल I am teacher, पण आम्ही म्हणल्यानंतर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आर घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आपण इंग्रजी शिकत असताना विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, प्रॅक्टिस केल्याशिवाय काही येत नाही. आणि असे तुम्हाला काय करायचे, कमेंट बॉक्समध्ये मला एम is R वरचे कमीत कमी एक एक बॉक्स, एक एक वाक्य मला व्हॉट्सअपवरती पाठवून द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सर बरोबर आहे का चूक आहे. आता दे असेल तर काय येणार? They, they are, they are players, ते प्लेयर्स आहेत, म्हणजे प्लेअर प्लेअर म्हणजे काही खेळाडू का ना, खेळणारे विद्यार्थी जर असतील तर. They are, आता they are म्हणजे काय? तो, ती, ते. They are girl होईल का? दे म्हणजे तो, ती, ते. लक्ष करा, विचार करा, विचार करून मला सांगायचा म्हणजे कसं होईल, सर आम्ही विचार करायलो काय करावं. जेव्हा तुम्ही आपल्या डोक्याला थोडंसं ताण देसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ते, त्या, ती असतील तर आपल्याला आर घ्यायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, एकदम शॉर्टकट मध्ये तुम्हाला मी एम is आरचा फॉर्म्युला काय ते सांगितलं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली येणारी लाईव्ह बॅच आहे त्या बॅचमध्ये फक्त सबस्क्रायबरसाठी आहे, म्हणून सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. Thank you.